एकीकडे कृषी पंपांच्या थकबाकीवरून रणकंदन सुरू असले तरी दुसरीकडे महावितरणाच्या कृषी पंप धोरण दोन हजार वीस या योजनेत सहभागी होऊन शेतकरी हे कृषी पंपांचे वीज बिल कोरे करू शकणार आहे. वीज बिलात पन्नास टक्के माफीसाठी आता केवळ दहा बारा दिवस शिल्लक असल्याने महावितरणाने आपल्या अधिकारी, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांसमवेत शनिवार दिनांक एकोणावीस मार्च रोजी तालुक्यातील बेलू येथून एक जनजागृती रॅली काढून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. राज्य शासनाने कृषी धोरण दोन हजार वीस या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वीज बिलात पन्नास टक्के रक्कम माफीची सुविधा दिली असून गेल्या अनेक दिवसापासून ही योजना सुरू असताना पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्यांचा सहभाग आलेला नाही. एकतीस मार्च ही शेवटची तारीख व शेवटची संधी असल्याने या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा यासाठी आता महावितरणाच्या अधिकारी, पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी शनिवार दिनांक एकोणावीस मार्च पासून एक जनजागृती रॅलीचे आयोजन केले होते. ही रॅली तालुक्यातील बेलू या गावातून सुरू करण्यात आली. रॅली दरम्यान ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांचा आर्थिक भरणा देखील करून घेण्यात येत आहे. या धोरणानुसार सप्टेंबर दोन हजार वीस अखेर असलेल्या थकबाकीतील दंड व्याज माफ करून व्याजाचे पुनर्गठन करून वीज बिलांची दुरुस्ती करून सुधारित थकबाकी निश्चित केली जात आहे. त्यानुसार सुधारित थकबाकीवर पन्नास टक्के माफी देऊन उर्वरित पन्नास टक्के वसूल करून शेतकऱ्यांना थकबाकी मुक्त करण्याचे धोरण आहे. शिवाय वसूल आलेल्या रकमेपैकी पासष्ट टक्के ही कृषी आकस्मिक निधीतून वीज यंत्रणेतील विकास कामांवर खर्च केला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी पन्नास टक्के रक्कम अदा करून त्या रकमेचा वापर हा शेतकऱ्यांना सुरळीत विद्युत पुरवठा करण्यासाठी होणार आहे. म्हणून एकतीस मार्च दोन हजार बावीस अखेर सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपल्या महावितरण कृषी धोरण दोन हजार वीसच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही रॅलीचं आयोजन केलं. सिन्नर तालुक्यातील सर्व कर्मचारी, अधिकारी आज रॅलीचं उद्घाटन आमच्या नाशिक परिमंडलाचे मुख्य अभियंता श्रीयुत कमटेकर साहेब यांच्या हस्ते बेलू गावातून आम्ही आज सुरुवात केली. साधारण पावणे आठला बेलू गावातून सुरुवात केली आणि पूर्ण तालुक्यामधून रॅली आम्ही काढलेली आहे. आणि या निमित्ताने माझे सर्व कर्मचारी, अधिकारी प्रत्येक गावोगावी जाऊन कृषी धोरण दोन हजार वीस मध्ये जी साठ पासष्ट टक्के माफी आहे शेतकऱ्यांना, ती एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत आहे. या संधीचा फायदा घेण्याकरता यामध्ये शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा आहे आणि महावितरणाला या निमित्ताने शेती पंपाची वीज बस वसुली होणार आहे. याकरता माझे सर्व कर्मचारी, साधारण दीडशे दोनशे कर्मचारी, त्यामध्ये काही ग्राहकही सामील झालेले आणि बऱ्याच ठिकाणी ग्राहकांनी प्रत्येक गावागावामध्ये आम्हाला शेती पंपाचे बिलाचे वसुलीच्या निमित्ताने काहींनी कॅश पैसे दिले, चेक दिलेत आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी शेतकरीही पुढे स्वतः हिरारीने भाग घेत आहे. मध्यंतरीच्या काळात अधिवेशनामध्ये जरी शासनाने शेती पंपाचे कनेक्शन डिस्कनेक्ट करू नये, वीज पुरवठा खंडित करू नये, त्याच्यासाठी महिन्याची मुदत, एक दोन महिन्याची मुदत दिली. परंतु वीज बिल वसुली करण्याकरता शेतकऱ्यांना वीज बिल भरण्याकरता शासनाने आवाहन केलं. मी महावितरणच्या वतीने कार्यकारी अभियंता डोंगरे म्हणून मी आवाहन करतो आणि या रॅलीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांना विनंती करतो, जे भरतायत ते मदत करतायत, जे भरत नाही त्यांना आम्ही विनंती करतो भरण्याकरता त्यांना आवाहन करतो आणि कृषी धोरण दोन हजार वीस काय हे समजावून सांगण्याचा आमचा प्रत्येक गावात अट्टहास आहे आणि लोक त्याला संपूर्णपणे सहकार्य करतायत, त्याचा लाभ घेण्यासाठी स्वतः शेतकरी पुढे येत आहेत.